संजू भाऊ, आम्ही इकडं शरद भोसलेच्या वावरात आहे. हा, इकडे इकडं.
नाही, बुलढाणा एरवी येतच नाही आम्ही.
बेलगंगा म्हणतात, आपल्याकडे धोदाडी म्हणतात. हा, इथं खाली खटकाळी म्हणतात.
थोडी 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 पाठीमागे.
अहो सर, इथं वीस वर्षापासून येळू होते, ते उपटून गेले इथं पण ते.
आज आले विरोधक भेटले का तुम्हाला येऊन?
मला वाटतं विरोधकच हरवलेले आहे. त्यांनाच कळलं नाही आहे की मी कधी येतो कधी जातो, त्यांचंच लक्ष नसतं. मी सहपालकमंत्री म्हणून इथे नियुक्ती झाल्यानंतर ज्या दिवशी सहपालकमंत्री म्हणून घोषित केलं त्याच्या दुसऱ्या दिवशी मी शेगावला आलो होतो गजानन महाराजां.
सर, लोणार सरोवरात तुम्ही पाहणी केली, त्या लोणार सरोवराची पाण्याची पातळी कित्येक वर्षानंतर आता वाढली. तुम्ही निरीक्षण काय केलं त्याबद्दल?
हो, अगदी खरं आहे, अगदी खरं आहे की लोणार सरोवरामध्ये बऱ्याच वर्षानंतर म्हणजे ब कित्येक वर्षानंतर पहिल्यांदा इतकी मोठी पा पाण्याची पातळी वाढली. त्याला कारण त्या भागात झालेला अति पाऊस. आणि तुम्हाला माहिती असेल की लोणार सरोवरामध्ये पाण्याला ड्रेनेजला कुठे जागा नाही, ते पाणी तिथेच थांबून राहतं आणि खाली खडक असल्यामुळे ते पाणी झिरपतही नाही, त्याच्यामुळे ते पाणी तसंच साचून राहिलेलं आहे. आणि पहिल्यांदा असं घडलं आहे की लोणार सरोवरामध्ये जी बारा मंदिरं आहे त्याच्यापैकी सात मंदिरं ही पाण्यातमध्ये आहे, पाच मंदिरं बऱ्यापैकी पाण्यात आहे, फक्त एकच मंदिर असं पूर्णपणे उघडं तिथे, बाकी बहुतांशी मंदिरं ही पाण्यात गेलेली आहे. पण हे बाय इव्हॅपोरेशन जसं जसं पाणी जाईल तसंच ते उघडं होईल ते आता ते.
ते त्याची पाण्याची पातळी वाढली आहे आणि त्यामध्ये काही मासे आढळून आले, त्याची जैवविविधता धोक्यात आली असं.
नाही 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 ते मी चेक केलं, तरी तोही डिस्कशन झालं तिथे. त्या पाण्याची पी एच व्हॅल्यू इतकी जास्त असते की तिथे मासे जगूच शकत नाही. ते एखाद वेळेस काही कुठे पक्षला पक्षाने वगैरे तो एखाद मासा तिथे आला असेल त्याच्याकडून तर असू शकतो तो प्रकार, पण तिथे मासे जिवंत राहू शकत नाही त्या पाण्यामध्ये.
असं पण पी एच कमी झाला वाटतं त्याचं.
नाही नाही, आत मी माझ्यासमोर चेक केला पी एच, तिथनं पाणी आणून पी एच व्हॅल्यू तिथनं चेकही केली, तिथे नऊच्या वर पी एच व्हॅल्यू, नऊ ते दहा, जवळपास दहाच्या आसपास पी एच व्हॅल्यू आहे.
साहेब, एक छोट.
सर, अतिवृष्टी भागाची आपण पाहणी केली, अं, काय निष्कर्ष काढला सर आपण?
पर्टिक्युलरली सिंदखेड राजा भागामध्ये आणि काही लोणार परिसरात पण जाऊन आलो, पण सिंदखेड राजा भागामध्ये परिस्थिती खरोखर गंभीर आहे. ढगफुटीमुळे.
अशी माहिती भेटली की आपण लोणार सरोवरची देखील आज पाहणी केली आहे. नेमके काय कारण होते ले- लोणार सरोवराची पाहणी करण्याचं?
हो, या त्या भागातनं येताना सिंदखेड राजा परिसरातून येताना मध्ये काही मी आधीच अधिकाऱ्यांना विचारलं होतं की मध्ये काही परिसरामध्ये मध्ये अजून काही अशी ठिकाणं आहेत का की जिथे नुकसान झालेलं आहे. श तर लोणार भागामध्ये प याच्या आधी बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे, म्हणूनही तिथले अधिकारी आणि काही कार्यकर्त्यांशी चर्चा केली. तिथेच बी एन सीच्याच रेस्टॉरंटला सगळ्यांना बोलवलं होतं आणि तिथला सगळा आढावाही घेतला आणि ते सगळी मदत निधी तो या पंधरा दिवसात सगळा येणार आहे तोही.
दुष्काळ सदृश परिस्थिती आहे का? कारण शेतकरी म्हणतात की ओला दुष्काळ जाहीर करा म्हणजे
काही मंडळं अशी आहेत खरं की जिथे अशी परिस्थिती जशी तुम्ही सांगता ओला दुष्काळ झाला पाहिजे, अशी सात आठ मंडळं आहे जिल्ह्यामध्ये जिथे ओ ओला दुष्काळाची परिस्थिती आहे. पण काही जिल्ह्यामध्ये अचानक तो पाऊस एकाच दिवशी जास्त प्रमाणात आला, त्याच्यामुळे अति पाऊस चा जो क्रायटेरिया तो लागतो. आणि जे तुम्ही सांगता ओला दुष्काळ, तो सातत्याने पाऊस चार पाच दिवस जर पडत राहिला तर तिथे ओला दुष्काळ होतो. अशी सात आठ मंडळं मात्र आताच मला कलेक्टर साहेबांनी सांगितलं की सात आठ मंडळं तशी आहेत जिल्ह्यात.
झोपडी असं विरोधक आरोप करतात.
मदत विरोधकांचं कामच आहे तसं सांगणं. पूर्वीपासून शासकीय जे नियम आहेत दोन एकरपर्यंतच्या जमिनीचा ग्राह्य धरून देणं वगैरे, तर पूर्वीपासून जे नियम आहे ते काय आजचे नाही आहे. मध्यंतरी एकदा फक्त एक विशेष बाब म्हणून त्या दोन हेक्टरच्या ऐवजी तीन हेक्टर केलेलं होतं. आमचा प्रयत्न आहे की या बुलढाणा जिल्ह्यामध्ये ज्या ज्या भागात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे तिथे तो क्रायटेरिया करावा असं विनंती आता या कॅबिनेटमध्ये करू आम्ही.